आज आज सर्व धनगर बांधव ह्या ठिकाणावर रस्ता रोको आंदोलन या ठिकाणावर आलेले आहेत. तरी ह्या सरकारला आमची एक विनंती आहे आणि हा मोर्चा शांततेत असणारे आम्ही करीत आहोत. आणि याच्या पुढे जर दीपक भाऊ बोराड्याची तब्येतीला काही कमी जास्त झालं तर आम्ही इथचा पुढचा जो मोर्चा आहे याच्यापेक्षा तीव्र करणार. आणि शासनाला, मुख्यमंत्र्याला आमची एकच विनंती आहे, आम्ही कोणाचं मागत नाही, जो आमच्या हक्काचा आहे आणि आमच्या हक्काचा आम्ही मागत आहेत. म्हणून गव्हर्नमेंट सरकारनं, मायबाप सरकारनं आमची या ठिकाणावर दखल घ्यावं आणि लवकरात लवकर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावं. कारण काय, या ठिकाणी जो आमचा संघर्ष योद्धा असणारे दीपक भाऊ बोराडे जे आहेत आज खूप व्याकुळ झालेले आहेत, त्याला चक्रा पण येत आहेत. त्याच्या तब्येतीचे काळजी घ्यावं आणि त्याच्या तब्येतीला जर काही कमी जास्त झालं तर ह्या अडीच तीन कोटीचे धनगर आहे हा शांत बसणार नाही, सगळा रस्त्यावर येईन. रस्त्यावर येऊन ज्याला असणारे जबाबदार कोण असन तर ह्या ठिकाणी हे शासन, हे सरकार असन. असं एवढं बोलून मी असणार या ठिकाणी.
बोला. महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे धनगर समाजाच्या वतीनं की मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता तो शब्द प्रामाणिकपणे पाळावा आणि धनगर समाजाला एस टीचं आरक्षण लागू करावं, एवढी मी विनंती करतो. जय मल्हार.
कोटीची जनता आहे धनगर समाजाची, ती आरक्षण धनगड आणि धनगर हे जे आहे आणि हे देवेंद्र फडणवीसनं शब्द दिलेला आहे तुमचं देऊन देऊन टाकू म्हणून आरक्षण, हे जर त्यानं नाही दिलं त्याच्यानंतर तीव्र आंदोलन याच्यापेक्षा भारी करण्यात येईल. हे तर परभणी आहे, जिल्ह्यात करू, मुंबईला जाऊ, याच्यानंतर का मुख्यमंत्र्याला काय खुर्ची उतार होण्याशिवाय पर्याय नाही आणि हे झाल्याशिवाय काय धनगर समाज गप्प बसणार नाही.